मित्रांनो, झटपट मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर दिसून येणार आहे. आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षणसुद्धा लवकरच आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, इकडे राकेश ह्या ईश्वरीशी जरी किती लग्न करण्याचे स्वप्न बघत असतो, त्याला वाटत असतं की मी जे काही करतो ते कुणाला काही कळत नाही आहे आणि त्यामुळेच ईश्वरीच्या बाबांनी माझ्याशी जो काही साखरपुडा ठरवलेला आहे तो साखरपुडा आता दणक्यात साजरा होणार आणि इंदोरी जिलेबी एकदा माझी झाली तर कुणी काहीच करू शकत नाही असं हा राकेश जो आहे तो स्वप्न रंगवत असतो. परंतु मित्रांनो, त्याची सर्व स्वप्न ही धुळीस मिळणार असतात. कारण खरं सत्य जे आहे, अर्णवचं ईश्वरीवर प्रेम आहे, ईश्वरीचं सुद्धा अर्णववर प्रेम आहे. परंतु एका आईबाबांच्या आग्रहामुळे किंवा आईबाबांच्या इच्छेमुळे आपल्या बाबांचं मन आपल्याला मोडायचं नाही आहे. त्यांनी आपल्यासाठी जो काही निर्णय घेतलेला आहे तो अगदी योग्य घेतलेला आहे. ह्या गोष्टीवर ठाम राहत ईश्वरीने ह्या ह्या राकेशजीशी जो काही साखरपुडा करण्याचा निर्णय घेतलेला असतो, त्यामुळे आता इकडे आईबाबा खुश असतात. आईबाबांना वाटत असतं की ईश्वरीला हा राकेश आवडतो, त्यामुळेच तिने हा निर्णय घेतला. परंतु तिचं मन जे आहे आतमधून तिला खूप सांगत असतं की तू राकेशशी लग्न करू नको. तिचं मन जे आहे ते पूर्णपणे उदास झालेलं असतं. ती आपल्या आईला बोलून पण दाखवत असते की आई, मला नेमकं काय होतं ते समजत नाही आहे, परंतु मला खूप त्रास होतोय असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती आपल्या आईला सांगत असते. आणि जे काही अर्णव सरांवर आपलं प्रेम आहे त्यामुळेच आता ईश्वरीला हा त्रास होत असतो. परंतु तरीसुद्धा ईश्वरी आता या राकेशजीशी साखरपुडा करायला तयार होते आणि हा राकेशसुद्धा खूपच खुश असतो. कारण इकडे अर्णवचा पण त्याच दिवशी साखरपुडा आजीने ठरवलेला असतो. ज्या दिवशी राकेशचा साखरपुडा असतो त्याच दिवशी या अर्णवचा आणि राकेशचा साखरपुडा एकाच टायमिंगला आणि एकाच वेळी असतो. मामी आता ह्या राकेशला सांगत असतात की उद्या अर्णवचा दहा वाजता साखरपुडा आहे आणि इकडे ह्या राकेशचा सुद्धा दहा वाजता साखरपुडा ठरलेला असतो. तेव्हा आता राकेशला हे ऐकताच खूप टेन्शन येतं आणि त्याला चांगलाच झटका बसतो की आता जर ह्या दोन्ही साखरपुड्याला आपल्याला थांबावंच लागणार आहे, मग नेमकं आता काय करावं असा प्रश्न राकेशला पडलेला असतो. परंतु मित्रांनो, हा राकेश सर्व तयारीनिशी करून इकडे साखरपुड्याच्या ठिकाणी जेव्हा तयार होऊन आलेला असतो तेव्हा अर्णवसुद्धा आपला जो साखरपुडा ठरवलेला असतो त्या ठिकाणी तयार होऊन गेलेला असतो. परंतु मित्रांनो, जेव्हा आता ब्राह्मण गुरुजी हे सर्व काही विधी करत असतात, कारण ईश्वरीच्या बाबांनी सर्व तयारी केली असते. आता फक्त ईश्वरी आणि राकेश दोघांना फक्त एकमेकांच्या हातामध्ये ज्या काही अंगठ्या असतात त्या फक्त घालायच्या बाकी असतात. आणि इकडे आता अर्णवला काय समजतं आणि काय नाही कुणास ठाऊक, अर्णव एका झटक्यामध्ये लगेच गाडीमध्ये बसतो आणि लगेच इकडे ईश्वरीच्या घराकडे निघलेला असतो आणि तेव्हा तेव्हा सर्व सत्य आता अर्णवला समजणार असतं, कारण राकेश ज्यावेळेस ईश्वरीच्या हातात अंगठी घालणार असतो त्याच वेळेस हा अर्णव तिथे पोहोचतो आणि अर्णव तिथे पोहोचताच इकडे ईश्वरी आणि राकेश एकमेकांच्या समोर बसलेले असतात. ईश्वरीचे बाबा आई तिथेच असतात. नम्रतासुद्धा छान साडी घालून तयार झालेली असते आणि तेवढ्यात आता अर्णव तिथे पोहोचतो आणि अर्णवला बघताच राकेशच्या पायाखालची जमीन सरकते, कारण आता अर्णव ह्या साखरपुड्याच्या ठिकाणी पोहोचलेला असतो आणि राकेश व ईश्वरी जे आहे ते एकमेकांकडे बघतात आणि हा साखरपुडा जो आहे तो आता हा अर्णव मोडणार असतो, कारण मित्रांनो राकेश जो आहे तो आपल्या ह्या अंजलीचा नवरा असतो आणि आपल्या बहिणीशी गद्दारी करणाऱ्या राकेशची आता हा अर्णव खूप धुलाई करणार असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.